सदानंदाचा येळकोट येळकोट येळकोट, भैरोबाची चांग भले चांग भले चांग खंडेराव.
येळकोट येळकोट. चांगले चांगले चांगले.
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता वाजलेले आहे दुपारचे एक आणि आमचं सगळ्यांचं जेवण झालेलं आहे, किचनचं सगळं आवरून झालं आणि आता व्हिडिओला सुरुवात केली मी. आज आहे चंपाषष्ठी आणि तुम्हा सगळ्यांना चंपाषष्ठीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आणि ज्यांच्या घरात ना देव असतील, टाक असतील आणि त्यांचे कुलदैवतांना खंडेराव महाराज असतील तर त्यांच्या घरात ना आज तळी भरल्या जाते. आणि माझे आमचे जे कुलदैवत आहे ना खंडेराव महाराज, तर त्यांचीसुद्धा आम्ही तळी भरतो. आणि आज आहे ना आवर्जून आहे ना वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकर आहे ना याचा नैवेद्यसुद्धा दाखवत असतो. तर हे सगळं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि मला संध्याकाळी साडीसुद्धा नेसायची आहे, कारण की सगळं पूजेचं आवरायचं आहे मला. पण मी आता साडी नेसली नाही, कारण की मला आता थोडा वेळात योगा करायचा आहे. जेवण करून आहे ना ऑलरेडी एक तास झालेला आहे. तर म्हटलं नंतर मग पूजेची तयारी करायची असेल ना तर त्या अगोदर साडी वगैरे नेसू छान आणि नंतर पूजेचं सगळं आवरू. आणि मी तळी कशी भरते इथे आणि माझ्याकडे सगळे टाक असल्यापासून मी तुम्हाला सांगितलं होतं मागच्या वेळेस, तर मी तळी वगैरे भरत असते, देवाची सगळी देवपूजा सगळं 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 व्यवस्थित करायचं असतं. आणि आता अडीच वर्षापासून यूट्यूब चॅनल आहे तर त्या थ्रू मी तुम्हाला दाखवत असते. तर वांगीसुद्धा मी घेऊन आली. बाजरीचं बाजरीचं पीठ मागच्या वेळेस मला आहे ना मिळालं नव्हतं, तर यावेळेस ना मी आवर्जून आहे ना लवकर घेऊन आले. आणि कशी मी बनवणार आहे काय हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार. तर चला आता मी आहे ना योगा वगैरे करून घेते आणि जेव्हा मला आहे ना बाकीचं सगळं आवरायचं असेल ना तेव्हा मी तुमच्यासोबत शेअर करते. चला. तर आता वाजलेले आहे संध्याकाळचे साडेचार आणि दुपारी मी व्हिडिओला सुरुवात केली, त्याच्यानंतर मग बाकीचं घरातलं आवरत होते. तर तुम्हाला मी सांगितलं सुरुवातीला का आज चंपाषष्ठी आहे आणि आज नैवेद्यसुद्धा बनवायचा आहे. आणि स्पेशली ना जेजुरीला आज इतकी जास्त गर्दी असेल ना, सगळीकडे तुम्हाला हळद हळदच बघायला मिळेल. पूर्ण जे जेजुरीचा वरचा जो गड आहे ना पूर्ण हळदीने असा पूर्ण भरलेला असतो. आणि अशा वेळेस जर ना तुम्ही दर्शनाला गेले ना, दर्शन नाही मिळत, पण मग खूप जास्त गर्दी बघायला मिळते. आणि काही लोक ना आजच्या दिवशी ना स्पेशली तिथे जात असतात, आपले घरातले देव घेऊन मग तिथे तळी वगैरे सगळी पूजा वगैरे करत असतात. पण मोस्टली ना अशा अशा वेळेस आम्ही कधीच गेलेलो नाही. मला अजून आठवतं आम्ही खूप वेळ लग्नाच्या अगोदर पण आहे ना आम्ही दरवर्षी ना जेजुरीला जायचो. आमचे जे कुळदैवत असायचं ना तिथे पाया पडायला जायचो. त्यानंतर लग्नानंतर पण आम्ही जेजुरीला गेलो. तर इव्हन बेलाचा जन्म झाला होता ना तेव्हा ती सहा महिन्याची होती ना तेव्हा आम्ही भारतात आलो होतो. तेव्हा यूट्यूब चॅनल वगैरे काहीच नव्हतं. तर मग तेव्हा आहे ना आम्ही ना जेजुरीला गेलो होतो बेलाला घेऊन पाया पडण्यासाठी. आणि त्यानंतर मग परत आता जाता आलंच नाही. तर मग माझ्या घरात आहे ना देव आहे, तुम्हाला सांगितलं खंडेराव आमचे कुलदैवत आहे, तर त्यांचा आज नैवेद्य बनवायचा आहे. तर वांगी तर घेऊन आलेले आहे मी परवाच्या दिवशी आणि बाजरीचं पीठ पण आणलेलं आहे. तर आज आपल्याला मस्त वांग्याचं भरीत करायचं आहे आणि भाकरीसुद्धा करायची आहे. म्हणजे सात नैवेद्य करायचे आहे, छोटे छोटे सात नैवेद्य. तर ते मी कशा पद्धतीने करते ते तुम्हाला दाखवेन. त्यासोबत वरण भाताचा कुकरसुद्धा लावणार आहे. आणि अगोदर मी स्वयंपाक करून घेणार, त्यानंतर मग बाकीची ना पूजेची तयारी करायची आहे.
तर ते मी नंतर करणार आणि म्हणूनच आता मी ना लवकर स्वयंपाकाला सुरुवात करते, म्हणजे संध्याकाळी सात वाजता आपल्याला तळी भरता येईल आणि तोपर्यंत मग मी स्वयंपाकाच आवरून घेईल. चला मग आता जेवढी पण वांगे आहे ना स्वच्छ धुवून घेते, भाजायला ठेवते आणि तुम्हाला सगळं दाखवते. तर नॉर्मली ना भरतासाठी मी अशी मोठी मोठी वांगी आणते निळ्या कलरची, पण ती न आणता मी ही छोटी वांगी आणलेली आहे, म्हणजे चव पण चांगली लागेल आणि थोडंसं वेगळं सुद्धा ट्राय करू. प्रत्येक वेळेस काय होतं, ती मोठी वांगी आणि त्याच्यामध्ये ना बिया खूप असतात, मग ते त्याच्या ना वांग्याचं भरीत चांगलं नाही लागत. आता हे भरपूर मी वांगी आणलेली आहे, एवढी अशी वांगी आहे. आता हे स्वच्छ धुवून घेते मी आणि छान भाजायला ठेवते. तर याच्यावर ना हे वांगी भाजायला ठेवते आणि तेल लावून भाजायला ठेवते, जेणेकरून हे वरचं जे कवर आहे ना वांग्याचं ते लवकर निघेल. तर इथे आता मी वरण भाताचा कुकर पण लावून दिला आणि भरीत बनवून झाल्याच्या नंतर मग मी नैवेद्य सात वेगळे करेन. तर इथे मी भरपूर कांदा कट करून घेतलेला आहे, कारण की वांग्याच्या भरतामध्ये ना कांदा थोडा जास्त असला का चांगला वाटतो. आणि इथे बघा सगळी जी वांगी ना भाजली होती ना तर त्याचं वरचं कवर काढून घेतलं आणि तेल लावल्यामुळे काय होतं वरचं कवर आहे ना लगेच निघून जातं, असं चिटकत नाही हाताला. असं कट करून आहे ना ही वांगी सगळी बघून घेतलेली आहे मी आणि आता कट करून घेते मी. आणि ऍक्च्युली ना जेव्हा ना वांग्याचं भरीत बनवतात ना तर वरतून ना कांद्याची पात पण टाकतात, कांद्याची पात पण ऍड करतात, पण आता कांद्याची पात आहे ना अवेलेबल नाहीये, म्हटलं नेहमीसारखं आपण जसं ना वांग्याचं भरीत बनवतो ना तसंच बनवूया. आणि वांगी इतकी कोवळी होती ना, वांग्याचं भरीत पण टेस्टी लागेल मग नॉर्मल अशी बनवूया. आणि लसूण आणि हिरवी मिरची पण या खलबत्त्यामध्ये ठेचून घेतली मी.
खूप फॉगी होतं. तर हे बघा, आणि आता वाजले सव्वा पाच आणि वातावरण असं आहे, खूप थंडी वाजते ना.
तर वांग्याचं भरीत पण झालेलं आहे, आता इथे कुकर पण झालेला आहे. आता मी ना दोन भाकऱ्या करणार आहे मनोजसाठी माझ्यासाठी आणि नैवेद्य करायचं आहे. तुम्हाला सांगितलं सात नैवेद्य ते छोटे छोटे करायचे असतात. तर मग मी ते थाप न थापता ते सात नैवेद्य कसे बनवते ते दाखवते. आणि परिबेलाला भाकर आवडत नाही म्हणून त्यांच्यासाठी चपात्या करणार आहे मी.
तुला भाकर नाही आवडत? तर हा ग्लासचा जो आकार आहे ना, तर या आकाराचे आपल्याला नैवेद्य बनवायचे आहे. तर कधी कधी काय होतं, आपल्याला नैवेद्य बनवायचे असले ना तर आपण ना हाताने छोटे छोटे थापतो आणि मग बनवतो. तर मी काय करते, त्याऐवजी असं मोठं आहे ना, म्हणजे अशी मोठी भाकर थापते आणि असे नैवेद्य बनवते सात. एकदम सोपं पण जातं आणि एकसारखे असतात सुद्धा नैवेद्य आणि पटकन सुद्धा होतात. आणि इथे ठेवते मी. तर बघा अशा पद्धतीने बनवले मी आणि एकासोबत होतात पण आणि भाजले पण जातात आणि लगेच आपल्याला मग नैवेद्य पण तयार लगेच आपला नैवेद्य पण तयार होतो. आणि आता हे उरलेलं जे भाकरीचं पीठ आहे त्याच्या मी भाकऱ्या करते, दोनच करणार आहे भाकऱ्या. तर माझा पूर्ण स्वयंपाक झालेला आहे आता आणि आता नैवेद्य तयार करून घेते लगेचच आणि तळीची तयारी करते. आणि आपली जी दिवटी आहे ना तर त्याच्यासाठी ना आपल्याला कॉटनचा कपडा लागणार आहे आणि तो तेलामध्ये ना छान मला असं भिजवायचा आहे, कारण की ती दिवटी आपल्याला पेटवायची असते आणि जेव्हा पण आपण तळी भरतो ना तर त्याची गरज लागते, साईडला पेटून अशी ठेवावी लागते. तर आता कॉटनचा कपडा बघते मी. मागच्या वेळेस आता भारतात गेले होते ना तर तिथून आहे ना मी व्हाईट कलरचा कॉटनचा कपडा आणला होता, पण आता जेवढं पण देवाचं सामान म्हणजे एका पिशवीमध्ये मी ठेवलेलं आहे त्यामध्ये बघते तर मला सापडतच नाही आहे. आणि स्पेशली ना दिवटी आहे ना पेटवायला ना तो स्पेशल कपडा असतो व्हाईट कलरचा कॉटनचा, एकदम पातळ असतो तो. पण मग मी कधीची बघते मला भेटतच नाही. आता कॉटनचा कोणता तरी कपडा बघते, तो असा छान कट करून घेते आणि थोडा तेलात भिजवला ना आणि भिजलेला असला ना तर छान मग ती लगेच पेटते. आणि आताच मगाशीच माझ्या मम्मीचा फोन आला होता, तर ती तेच म्हटली का माझी ना तळी भरून झालेली आहे, कारण की माझ्या माहेरी पण आहे ना आमच्या कुलदैवत खंडेराव महाराजच आहे. तर तिथे पण सात वाजताच मम्मीने तळी भरली आणि मला फोन आला का कोमल तुझं सगळं झालं आहे का? म्हटलं नाही आता मी करते, अर्धा स्वयंपाक झालेला आहे पण आता पूजा वगैरे करायची बाकी आहे, तळी वगैरे भरायची बाकी आहे. जा पप्पा आले ओपन कर. तर मनोजचं नाव घेतलं आणि मनोज आले. चला मग तुम्हाला सुद्धा दाखवत आहे. तर या ताटात मी ना भाकरी ठेवलेल्या आहे. आता अगोदर आपण नैवेद्य तयार करून घेऊया, कारण की जेव्हा आपल्याला तळी भरायची आहे ना तर तिथे हे नैवेद्य लागतील. आणि त्यासोबत आपल्याला हा गूळ पण ठेवायचा आहे, थोडा थोडा गूळ पण ठेवते मी. तर दिवटीसाठी सुद्धा हा तेलात मी कपडा असा ठेवलेला आहे. चला आता आपण तळीची तयारी करू ना. नंतर ताटात देव घेतलेला आहे. आता आपल्याला हे करायचंय.
बाटलीत लावायचं ना आपल्याला.
हो.
चला मग आता आम्ही दही भरायला सुरुवात करतो. अगोदर देवांना हळद व्हायची, म्हणजे भंडारा.
असं वाटतं लावायचं असतं का?
ठीक आहे, चला चला,
इथे केलं बाबा, इथे केलं.
हे पेटवा ना. सदानंदाचा एकोट एकोट एकोट, भैरोबाची चांग
एक ओट एक ओट चांग
चांगले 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 महाराज की जय, की जय,
भले चांग भले, खंडेराव महाराज की जय, कडेपठार महाराज की जय, आई तुळजा भवानी माता की जय.
की जय.
की जय.
खोबरं
चला.
सदानंदाचा एकोट एकोट एकोट,
एक ओट एक ओट
माझी चांगले चांगले चांगले.
भैरोबाची चांग भले चांग भले चांग. आता हे नैवेद्य ठेवा सगळं, छान गोळ खोबरं सगळं.
अरे मी तुझ्यासोबत
आणि आता गूळ आणि खोबऱ्याचा अगोदर नैवेद्य दाखवू आणि त्यानंतर मग हे जे
थांब.
एक छोटासा मला पण घ्यायचं छोटं खोबरे का हे?
नैवेद्य आपण बनवले होते ना, हे आपण आहे ना हे देवांच्या समोर ठेवायचे आहे. आता गूळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवलेला आहे. आता आपण बाजरीची भाकर आणि वांग्याचं जे भरीत आहे ना केलेलं, त्याचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. ताटातच ठेवायचा आहे आपल्याला.
अरे आपण गेलो माहिती तुला जेजुरीला.
हम्म.
बेला त्यावेळी छोटी होती, मम्माने नाही का बेलाला कॅरी केलं होतं.
पाय पडून घ्या. जय नमस्कार करा, नमस्कार करा, नमस्कार कर बेला.
असं काय?
सगळं व्यवस्थित झालं आणि तुम्हाला माहीतच आहे का आजच्या दिवशी ना वांग्याचं भरीत आणि बाजरीच्या भाकरीला खूप महत्त्व आहे, खूप मान आहे त्याला. आणि आता आपल्या भारतामध्ये जेवणं सुद्धा झाले असतील आणि आता आमची जेवणं बाकी आहे, पण आता आपल्या भारतामध्ये बघितलं असतं ना तर आपण मंदिरामध्ये, सगळ्या मंदिरामध्ये गर्दी वगैरे असते, कारण की आता मार्गशीर्ष महिना सुद्धा सुरू आहे.
हो.
तर अशा वेळेस ना जेवढे पण देवींचे मंदिर आहे ना त्या ठिकाणी ना खूप गर्दी बघायला मिळते. सो स्पेशली मंगळवारी, गुरुवारी, शुक्रवारी आणि खूप सारे लोक येतात पाया पडण्यासाठी. आता आपल्या नाशिकमध्ये सप्तशृंगी गडावर इतकी गर्दी असेल ना, आणि मनोजचं आणि माझं तेच बोलणं झालं होतं दुपारी का आता सप्तशृंगीला किती ना गर्दी असेल आणि आपल्या नाशिकवरनं तर जवळच आहे.
हो ना, तिथे खूप गर्दी असते. हो.
तर आम्ही खूप वेळेस गेलो होतो तिथे आणि असं गर्दीमध्ये जर बघितलं तर मग
हो, लग्नानंतर आम्ही तिथे पाय पडायला गेलो होतो ऍक्च्युली पहिल्यांदाच.
हो, लग्न झाल्यावर दुसऱ्याच दिवशी आपण पाया पडायला गेलो होतो आणि तिसऱ्या दिवशी मग सत्यनारायणची ना पूजा होती.
हो. हो.
तर आहेत त्या आठवणी, त्या आम्ही तुमच्यासोबत शेअर करत असतो.
आणि हो, आणि आम्ही जेजुरीला सुद्धा गेलेलो बेलाला घेऊन, तेव्हा ती खूप छोटी होती.
सांगितलं मी ऑलरेडी.
हा ना, खूप छोटी होती ती, एवढी छोटी नाही, एवढी छोटी होती ती.
छोटी होती मी आज.
जर आम्हाला आहे ना ते फोटो जर सापडले ना, आम्ही ते फोटो क्लिक केलेले आहे, आमच्याकडे ते
असं लाल.
हो.
फोटोज आहे. आणि मनोजला मी सांगते का ते फोटो आहे ना मला दाखवा, म्हणजे कोणत्या मोबाईलमध्ये मला माहिती नाही आता, पण मग असं आवर्जून या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी शेअर करणार का बेलाला कसं आहे ना मी ते कॅरियर घेऊन, बेबी कॅरियर घेऊन आहे ना ते पूर्ण गड
हा असं.
हम्म.
चढले होते आणि परी सुद्धा खूप चढली होती गड त्याच्यावर,
चालली होती ती.
मग त्यात पप्पा ते पाच वर्षाचे होते का किती वर्षाचे होते?
चालली, खूप चालली होती ती पण.
हो, पाय होती.
हो, तू फोर इयर्सची होती बाबू.
पाच फोर इयर्सचे. चालूली होती.
नाही ग, स्कूटर नव्हती चालवली तेव्हा, तू सिक्स मंथचीच होती फक्त.
हो,
नाही उद्या
दीदी म्हणते.
दीदी, हा उद्या दीदी म्हणते का?
दीदी.
हा, दीदीने चालवली होती ती.
तर खूप छान वाटलं, खूप छान दर्शन सुद्धा झालं होतं आमचं.
म्हणजे गार्डन वय गार्डन.
आणि ती प्रसाद खात होती मुरमुऱ्यांचा. तुला माहिती आठवतं का तुला? नाही आठवते?
नाही आता ते.
नाही आठवते तिला.
हम्म.
मला आठवतं.
तर तुला आठवतं का? अजून काय आठवतं?
हम्म.
<laughs> हिला आठवत नाही, तिला आठवतं. काय आठवतंय तुला?
म्हणजे ती मुलगी काटोला पायात होती.
हम्म.
आणि हे नैवेद्य कसं आपण आहे ना, आपले ते गाई वगैरे असतात तर ते नैवेद्य आपण त्यांना सुद्धा देतो, पण इथे गाई वगैरे नसतात म्हणून हे जे नैवेद्य आहे ना आम्हीच खाऊन घेणार आहोत, प्रसाद म्हणून आपणच खाऊन घेऊ आता, आणि त्याच्यानंतर मग जेवण करायला बसू ना.
काय आहे?
तर स्वयंपाकामध्ये काय काय आहे तुम्हाला दाखवते. इथे आहे वांग्याचं भरीत, हे बघा थोडं जास्तच बनवलं कारण, आणि इथे केलेले आहे भाकरी आणि चपात्या परिबेलासाठी. इथे आहे भात, इथे आहे वरण, बघा फोडणीचं वरण, पापड. तर चला मग आता आम्ही जेवण करतो आणि नंतर बोलते तुमच्या. तर जेवण वगैरे झालं आणि किचनचं पण लगेच आवरून घेतलं, कपडे वगैरे चेंज केले मी. आणि मी ब्लॉगला उशिरा सुरुवात केली होती कारण मी म्हटलं दिवसभराचं रुटीन मला दाखवायचं नव्हतं. आज मला आहे ना चंपाषष्ठीचं सगळं करायचं होतं, तर मग त्यामुळेच मी घरातलं सगळं आवरत होते आणि म्हटलं उशिरा ब्लॉगला सुरुवात करू. आणि मग तिथून मग तुम्हाला पूजेची सगळी तयारी दाखवली आणि तळी वगैरे कशी भरली हे पण मी तुम्हाला. आणि मला असं वाटतं प्रत्येकाच्या घरी ना पद्धत वेगवेगळी असते तळी भरण्याची. कोणी कोणी ना आपले पानं असतात ना पूजेची पानं, तर त्यावर ना देवांना ठेवतात, मग देवपूजा करतात, किंवा कोणी कोणी ताटामध्ये ना कलश ठेवतात आणि त्याच्यावर मग वाटी, खोबऱ्याची वाटी वगैरे ठेवतात आणि मग तळी भरतात. अशी खूप ठिकाणी ना वेगवेगळी पद्धत आहे. आमच्या घरात अशी ना सिंपल पूजा करतात, जी पहिल्यापासून मला माहिती आहे किंवा माझ्या सासूबाईंनी सांगितलेलं आहे तसं मी करते आणि तसंच मी करत आले आहे.
आणि आज परी ना स्कूलमध्ये थोडीशी रडत होती, तिचं पोटात दुखत होतं आज ना बाबू.
हो.
हो ना, आता बरं वाटतंय ना तुला?
हो.
आणि तिला ना गुळ आवडला ना खायला, तर ती म्हटली आता मम्मा चॉकलेट थोडंसं नाही खाणार, गुळ खाणार मी, है ना.
हो.
<laughs> तर आता थोडंसं स्टडीचं करत बसली ती. तर तुम्हाला सांगितलं संध्याकाळी ना ती मल्टिप्लिकेशनचं करत राहते. ते झाल्याच्यानंतर तिची नेहमीसारखं आहे ना झोपण्याच्या अगोदर बुक रीड करून घेते, तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. तर ते करून झाल्याच्यानंतर लगेच ब्रश वगैरे करून घेईल ती आणि लगेच झोपणार ती. आणि बेलाचं पण सेम तसंच आहे, तिला पण स्टोरी मी सांगणार प बेलाला, आणि तिचं पण आवरून झालं, ब्रश वगैरे झाल्याच्यानंतर तिला पण झोपवणार. आणि आता ऑलमोस्ट वाजलेले आहे म्हणजे पावणे पावणे आठ होत आलेले आहे आता. तर आजचा दिवस असा होता आणि मनोजने पण तुम्हाला दाखवलं. आज काल धुकं होतं जेव्हा आम्हाला जायचं होतं ना आईस स्केटिंग करायला, तर तेव्हा धुकं होतं, पण कालच्यापेक्षा आज आहे ना खूप जास्त धुकं आहे. इवन मला असं वाटतं सकाळपासूनच होतं ना.
हो, सकाळपासूनच होतं.
हां, आणि सकाळी परी जात होती स्कूलला तेव्हा तर होतंच, पण मला असं वाटतं ते सकाळी असतं थोडंफार, पण त्यानंतर पण पूर्ण दिवसभर तसंच होतं. इवन समोरचे रस्ते सुद्धा दिसत नव्हते ना, एवढं धुकं होतं.
हो.
तर आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल, जास्त मोठा नाही आहे, छोटासाच व्लॉग आहे आणि चंपाषष्टी स्पेशल असा व्लॉग होता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर येते का लगेच येते ती, ते मिस करतच नाही. <laughs> तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.
तोपर्यंत काळजी घ्या. Bye.
Bye.
And remember, you are worth it.
Remember you are within.
Bye. And make sure you like and subscribe.
<laughs> तू काय बोलते तुला तरी कळतं का? <laughs> तर तिला असं आवडतं बोलायला, जशी परी बोलते ना तसंच तिला पण बोलायला आवडतं. चला सगळ्यांना bye bye.
Bye, Mister Johnny.